नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये भगवान बुद्धाने बल प्रयोग करून कधीही धम्मदीक्षा दिलेली नाही याविषयी माहिती घेणार आहोत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भगवान gautam buddha यांनी एकदा तथागत भिक्खू संघासहित राजगृह येथे नालंदा आणि राजगृह यांना जोडणाऱ्या मार्गाने प्रवास करीत होते. त्यांच्यासह 500 भिक्खूंचा संघ त्यांच्यासोबत होता आणि याच वेळी सुप्पिय नावाचा संन्यासी आपल्या ब्रह्मदत्त नावाच्या युवा संन्याशासोबत प्रवास करीत होता आणि त्या समयी संन्यासी नाना प्रकारे बुद्धाची निंदा करीत होता, धम्माची निंदा करीत होता, त्या संघाची निंदा करीत होता आणि युवा शिष्य ब्रह्मदत्त मात्र विविध प्रकारे बुद्धांची प्रशंसा करीत होता, धम्माची प्रशंसा करीत होता आणि संघाची सुद्धा प्रशंसा करीत होता. अशा प्रकारे ते दोघे गुरु आणि शिष्य परस्पर विरोधी मते प्रदर्शित करीत होते. तथागत आणि त्यांच्या भिक्खू संघामागून ते चालत होते. तेव्हा तथागत भिक्खू संघासहित रात्री विश्रामास्तव अंबलटिका या वनातील राजोद्यानात थांबले होते. त्याचप्रमाणे सुप्पिय तो संन्यासीसुद्धा आपल्या ब्रह्मदत्त नावाच्या युवा शिष्यासह तेथे विश्रमास्तव थांबला होता. विश्रामात त्या दोघांच्या तो वाद सुरूच होता. अशा प्रकारे त्या दोघांमध्ये गुरु आणि शिष्य यांच्यात वाद चालू होता. भगवान बुद्ध गुरु सुप्पिय हा बुद्धाची, धम्माची आणि संघाची निंदा करीत होता, तर त्याचा शिष्य ब्रह्मदत्त हा बुद्ध धम्म संघाविषयी प्रशंसा करीत होता आणि अशाच प्रकारचा त्यांच्या दोघांमध्ये वाद चालू होता. तेव्हा त्या समयी भिक्खू उठले आणि संथागारात एकत्रित झाले. त्यांच्या अनौपचारिक चर्चेचा विषय सुप्पिय आणि ब्रह्मदत्त यांच्यातील वाद चालूच होता.
तथागतांनी त्यांच्या चर्चेच्या विषयाचे अनुमान लावले. तथागत संथागारात आले आणि त्यांच्याकरिता पसरलेल्या चटईवर त्यांनी आसन ग्रहण केले. आसनस्थ झाल्यावर तथागत वदले, येथे बसून तुम्ही कोणत्या विषयावर चर्चा करणार आहात? तुमच्या चर्चेचा विषय कोणता आहे? आणि तथागत सर्व काही कथन केल्यानंतर तेव्हा तथागत म्हणाले, हे भिक्खूंनो, संघाबाहेरील कोणीही माणूस माझी निंदा करू लागला, धम्माची निंदा करू लागला, संघाची निंदा करू लागला, तर त्यासाठी तुम्ही वाईट वाटून घेऊ नये. त्या माणसाप्रती तुम्ही क्रोधित होऊ नये. त्या माणसाविषयी दुष्ट भावना मनात ठेवू नये आणि तुमची हृदये दग्ध होऊ देऊ नयेत. या कारणास्तव तुम्ही क्रोधित झालात, तुम्ही क्रोधित झाला आहात आणि यात तुमची हानी आहे. आत्मसंयमाच्या मार्गातील ही मोठी बाधा ठरेल. जर कोणी बुद्ध, धम्म आणि संघाची निंदा करीत असेल, या कारणास्तव क्रोधित होत असाल, उद्विग्न झालात, तर जो बोलतो ते योग्य की अयोग्य याचा विवेक तुम्ही करू शकाल का? नाही महोदय, आम्ही असा विवेक करू शकणार नाही. परंतु जेव्हा कोणी माझी निंदा करतो, धम्माची निंदा करतो किंवा संघाची निंदा करतो, तेव्हा याचा अर्थ असा अयोग्य असेल तुम्ही निर्देशित केला पाहिजे. तुम्ही असे म्हणावे की कारणास्तव हे यथार्थ नाही, हे असे नाही, ही बाब आमच्या आढळणार नाही, हे योग्य नाही. तसेच भिक्खूंनो, संघाबाहेरचे लोक माझी प्रशंसा करीत असतील तेव्हा ते अशी प्रशंसा करतील, त्यांना प्रसाद द्यावा का? ते असे म्हणतील असतील की श्रमण गौतमांनी जीवहिंसेचा त्याग केला आहे, ते जीवहिंसेपासून विरक्त जीवन जगत आहेत, त्यांनी आपली ढाल तलवार त्यागली आहे, कठोर व्यवहारापासून विरत आहेत, ते करुणामय आहेत, ते सर्व प्राणीमात्राप्रती दयावान आहेत, मैत्री किंवा प्रेममय आहेत. हे असे ज्याने धम्मदीक्षा घेतली नाही असा माणूस तथागतांची प्रशंसा करताना म्हणू शकतो. किंवा तो असे म्हणू शकतो की श्रमण गौतम आदिनादानापासून विरत आहेत, जे त्यांचे नाही त्याच्या प्राप्तीची इच्छा त्यांच्या चित्तात नाही, ते त्यापासून विरत आहेत. ते जे दिले जाते ते स्वीकारतात आणि त्यांना आवश्यक वस्तू दानात प्राप्त होतील अशी अपेक्षा आहे. ते आपले जीवन चित्ताची पवित्रता आणि निर्मलता यातच व्यतीत करतात. किंवा ते असेही म्हणतील, गौतमांनी अब्रह्मचर्यापासून विरत राहून ब्रह्मचर्य जीवनाचा स्वीकार केला आहे. त्यांनी स्वतःला संभोगासून सामान्य माणसाच्या कामक्रीडापासून अलिप्त ठेवले आहे, दूर ठेवले आहे. अथवा असे काही म्हणतील, श्रमण गौतम मिथ्याकथनापासून विरत आहेत, त्यांना मिथ्याकथनाचा स्पर्शही झाला नाही. ते सत्यकथन करतात. ते सत्यापासून कधीही विचलित होत नाहीत. ते इमान राखतात. ते विश्वसनीय आहेत. ते कधीही वचनभंग करीत नाहीत. दिलेला शब्द पाळतात. अथवा असेही म्हणतील की श्रमण गौतम स्वतःला परनिंदेपासून दूर ठेवतात आणि निंदेचा त्याग केला आहे. ते इथे ऐकतात ते लोकात भांडण होऊ नये म्हणून अन्य ठिकाणी सांगत नाहीत. ते अन्य ठिकाणी जे ऐकतात ते लोकात भांडण होऊ नये म्हणून सांगत नाहीत. अशा प्रकारे विभक्त आहेत, विघटित आहेत. त्यांना बांधण्याकरता, संघटित करण्याकरिता, संघटित करण्यात ते जीवन जगत आहेत. ते मित्रांची मैत्री वृद्धिंगत करणारे आहेत. ते शांततेचे प्रेमी आहेत. ते शांती स्थापनेकरिता प्रयत्नशील आहेत. ते शांती स्थापनेत सहाय्य होईल असे वचन बोलतात. किंवा ते असेही म्हणू शकतील की श्रमण गौतमाने कटुवाणीचा त्याग केला आहे. ते कठोर वचनापासून विरत आहेत. जी वाणी निर्दोष आहे, जी वाणी कर्णप्रिय आहे, जी वाणी प्रेमपूर्ण आहे, जी वाणी हृदयाला भिडणारी आहे, जी वाणी लोकांना समुदित करणारी आहे, जी वाणी लोकांना प्रमुदित करणारी आहे, अशीच वाणी तथागत बोलतात. किंवा असे म्हणू शकतो की श्रमण गौतम व्यर्थ निरर्थक संभाषण करीत नाहीत. ते स्वतःला निरर्थक संभाषणापासून दूर ठेवतात. ते समायोचित बोलतात. ते यथार्थ बोलतात. ते अर्थपूर्ण बोलतात. धम्मानुकूल बोलतात. विनयानुसार बोलतात. हृदयस्पर्शी बोलतात. प्रमाणासहित बोलतात. मुद्देसूद बोलतात आणि आवश्यक तेवढेच बोलतात. तो असेही म्हणतील की श्रमण गौतम कोणत्याही बीज किंवा रोपांना इजा करीत नाहीत, त्यापासून विरत आहेत. ते दिवसातून एकदाच अन्न ग्रहण करतात. रात्री त्यांना भोजन वर्ज्य आहे. मध्यान्हानंतर अन्न ग्रहण करीत नाहीत. ते नृत्य, संगीत, गायन, जत्रेतील कार्यक्रमापासून दूर राहतात. असे कार्यक्रम कधीही पाहत नाहीत. ते स्वतःला अलंकार, पुष्पगंध, सुगंधी द्रव्याने अलंकृत करीत नाहीत. ते उच्च सुखासीन शय्येवर निद्रिस्त होत नाहीत. सोन्या रुपयाचे दान स्वीकारित नाहीत. ते न शिजवलेले अन्न कधीही स्वीकारत नाहीत. ते स्त्री अथवा युवतीचा स्वीकार करीत नाहीत. ते दास दासीचा स्वीकार करीत नाहीत. ते शेळी मेंढी पशुचा स्वीकार करीत नाहीत. ते कुक्कुट सुकरे आदीचा स्वीकार करीत नाहीत. ते हत्ती घोडे घोड्यासम पशुचा स्वीकार करीत नाहीत. ते पडित अथवा कृषियोग्य भूमीचा स्वीकार करीत नाहीत. ते मद्याचे दूताचे काम स्वीकारत नाहीत. ते क्रय विक्रय व्यवहारापासून दूर राहतात. ते मोजमाप किंवा अशाच व्यवहारात लबाडी किंवा फसवणूक यांच्यापासून दूर राहतात. लाच लुचपत, लबाडी, फसवणूक वाम मार्गाने दूर राहतात. ते अंगभंग करण्यापासून, जीवहत्येपासून, मद्य गाळण्यापासून, दरोडेखोरीपासून, हिंसेपासून विरत राहतात. हे भिक्खूंनो, ज्याने धम्मदीक्षा घेतली नाही असा माणूस
असा माणूस तथागतांची प्रशंसा करताना असे बोलू शकतो, परंतु त्याचे असे कथन ऐकून तुम्ही हर्षित होऊ नये, आनंदित होऊ नये, त्याचे हृदय आनंदाने प्रफुल्लित होऊ नये. असे झाले तर ती आत्मसंयमनाच्या मार्गातील मोठी बाधा होय असे जाणावे. जेव्हा कोणी बाहेरचा माणूस माझी प्रशंसा करतो, धम्माची प्रशंसा करतो, संघाची प्रशंसा करतो, तेव्हा तुम्ही वास्तवाची जाणीव ठेवावी आणि वास्तवातच स्वीकारावे. तुम्ही असे म्हणावे की या कारणास्तव वास्तव आहे, अशा बाबी आमच्यात आहेत, अशा बाबी आमच्यात आढळतात. भिक्खूंनो, धम्मप्रचारात आवश्यक संघर्ष करावा. एकदा भिक्खूंना उद्देशून तथागत म्हणाले, भिक्खूंनो, मी जगाशी भांडत नाही, जगच माझ्याशी भांडत आहे. सत्याचा उपदेशक जगात कधीही कोणाशी भांडत नसतो. योद्धा योद्धा हे तथागता, आम्ही स्वतःला योद्धा म्हणवितो. आम्ही कोणत्या प्रकारचे योद्धा आहोत? भिक्खूंनो, आम्ही युद्ध करतो म्हणून आम्ही योद्धा आहोत. तथागता, आम्ही कशासाठी युद्ध करतो? आम्ही श्रेष्ठ शील, श्रेष्ठ प्रयास, श्रेष्ठ प्रज्ञा यासाठी युद्ध करतो, म्हणून आम्ही योद्धा आहोत. जेथे शील संकटात असे त्यावेळी संघर्ष टाळू नका. अशा वेळी दुबळेपणाने वागू नका. भगवान गौतम बुद्ध ज्यावेळेस त्या ठिकाणी थांबले होते आणि गुरु शिष्य यांच्यामधील वाद ह्या शिष्यांना सुद्धा कळाला होता, त्यावेळेस शिष्यांनी त्यांच्याशी कुठलाही वाद केला नाही. ते शांतपणे त्यांचे ऐकून घेत होते. आणि अशा प्रकारे भगवान बुद्धाने त्यावेळी त्या ठिकाणी 500 शिष्य होते आणि त्यांनासुद्धा त्या बुद्धाची निंदा करत असताना त्या शिष्यांना राग येत होता, पण रागावर संयम ठेवायचा आणि शांतपणे आपल्या मार्गाचा अवलंब करायचा असे बुद्धांनी त्यावेळेस त्यांना सांगितले होते. यावेळेस बलाचा वापर करायला 500 लोकांपुढे 2 लोकांना बलाचा वापर करून त्या ठिकाणी भांडण झाले असते, परंतु तथागत असे कधीच केले नाही. तथागतांनी कधीही बलाचा कुठेही वापर केलेला नाही. ते नेहमी शांततेच्या मार्गाचा अवलंब करीत असत. अशा प्रकारे श्रद्धावान बौद्ध उपासकांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.